नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि आधुनिक विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग. आपण सध्या चॅटजीपीटी, गुगल जेमिनाय यांसारखी अनेक एआय साधने वापरत आहोत. पण खरा प्रश्न असा आहे की आपण एआयला कसे प्रश्न विचारतो? कारण एआयकडून मिळणाऱ्या उत्तरांची गुणवत्ता ही आपण दिलेल्या प्रश्नांच्या गुणवत्तेवर अवलंबून असते. यालाच म्हणतात प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग. सोप्या शब्दात सांगायचं तर एआयशी योग्य पद्धतीने संवाद साधण्याचं कौशल्य म्हणजे प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग. उदाहरणार्थ, जर आपण फक्त विचारलं, सायबर फसवणूक म्हणजे काय, तर उत्तर साधं आणि सर्वसाधारण येईल. पण जर आपण विचारलं, तू डिजिटल सुरक्षा तज्ज्ञ आहेस, ग्रामीण भागातील ज्येष्ठ नागरिकांसाठी सायबर फसवणुकीबाबत पाच सोप्या उदाहरणांसह मार्गदर्शन कर, तर उत्तर खूप अचूक, उपयुक्त आणि वापरयोग्य येईल. हा फरक निर्माण करतो तो प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग. प्रॉम्प्ट इंजिनिअरिंगचे फायदे. पहिला फायदा, आपण कमी वेळेत अचूक माहिती मिळवू शकतो. दुसरा फायदा, लेखन, शिक्षण, संशोधन, व्यवसाय, यूट्यूब, ब्लॉग, पत्रकारिता या सर्व क्षेत्रात एआय आपला सहकारी बनतो. तिसरा फायदा, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांसाठीही एआय शिकणं सोपं होतं. ते नवीन तंत्रज्ञानाशी जोडले जातात, त्यांचा आत्मविश्वास वाढतो. चौथा फायदा, आपण स्वतःचे विचार स्पष्टपणे मांडायला शिकतो. म्हणजेच प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग हे फक्त एआयसाठी नाही, ते आपल्या विचारशक्तीसाठीही उपयोगी आहे. प्रॉम्प्ट इंजिनिअरिंगचे तोटेही समजून घेणं गरजेचं आहे. पहिला तोटा, चुकीचा किंवा अपुरा प्रॉम्प्ट दिल्यास चुकीची माहिती मिळू शकते. दुसरा तोटा, एआयवर अति अवलंबून राहिल्यास मानवी विचार, तर्कशक्ती आणि स्वतःचा अभ्यास कमी होऊ शकतो. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, एआय म्हणजे साधन आहे, एआय म्हणजे मालक नाही. आपण एआय वापरायचं, एआयने आपल्याला वापरायचं नाही. संवाद कौशल्य म्हणजे काय? प्रॉम्प्ट इंजिनिअरिंगमध्ये संवाद कौशल्य फार महत्त्वाचं आहे. यामध्ये काही गोष्टी येतात. स्पष्ट भाषा वापरणे, एआयला भूमिका देणे, उदाहरणार्थ, तू शिक्षक आहेस. संदर्भ देणे, उत्तर कशा फॉर्मॅटमध्ये हवं आहे ते सांगणे. मर्यादा सांगणे, उदाहरणार्थ पाच मुद्दे, 300 शब्द वगैरे. हे सगळं म्हणजे एआयशी बोलण्याचं शास्त्र आहे. रिकग्निशन सर्टिफिकेटबद्दल मी स्वतः मराठी भाषेमधून चॅटजीपीटी.
वापर ज्येष्ठ नागरिकांसाठी करीत असतो. डिजिटल साक्षरता, लेखन आणि जनजागृती हा माझा आवडता विषय आहे. मी प्रामुख्याने मराठी भाषेमध्ये किंवा आवश्यकतेवेळी इंग्रजीमधून प्रॉम्प्ट म्हणजे सूचना देत असतो. चॅटजीपीटी आणि गुगल जेमिनी यांचेकडून मला माझ्या गुणवत्तापूर्ण आणि सातत्यपूर्ण वापरावर आधारित मला एक सर्टिफिकेट ऑफ रेकग्निशन मिळाले आहे. हे प्रमाणपत्र कोणत्याही संस्थेचे अधिकृत नाही, नोकरीसाठी वापरायचं
वापरायचे नाही.
नाही, पण हे आहे एक प्रेरणादायी सन्मानचिन्ह. हे दाखवतं की वय कोणतेही असो, जर शिकण्याची इच्छा असेल तर आपण डिजिटल युगात सक्रिय राहू शकतो. शेवटचा संदेश. मित्रांनो, AI म्हणजे भीती नाही, AI म्हणजे संधी आहे. आपण जर योग्य पद्धतीने, जबाबदारीने आणि समाजासाठी AI वापरायला शिकलो तर हे तंत्रज्ञान भारतासाठी वरदान ठरू शकते. आणि लक्षात ठेवा,
Prompt engineering म्हणजे
म्हणजे AIला हुशार बनवणं नाही, तर स्वतःचे विचार अधिक स्पष्ट बनवणं. धन्यवाद.
मला मिळालेले हे AI प्रमाणपत्र म्हणजे केवळ तंत्रज्ञानाचा विजय नसून आपल्या सर्वांच्या शिकण्याचा आणि जिद्दीचा सन्मान आहे. 73व्या वर्षी जर मी हे करू शकतो तर आपण सर्वजण नक्की करू शकता. मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा, तुम्हाला प्रॉम्प्ट इंजिनिअरिंगबद्दलची ही माहिती कशी वाटली. तुम्हालाही असे प्रमाणपत्र मिळवायला आवडेल का? अर्थात व्हिडिओमध्ये पूर्वी सांगितल्याप्रमाणे ते नोकरीसाठी नसून फक्त आणि फक्त तुमच्या संवाद कौशल्याचे सन्मानपत्र आहे आणि केवळ तुमच्या ज्ञानाचे मूल्यांकन करण्यासाठी आहे, एवढे मात्र लक्षात ठेवा. 3. AIबाबत तुमच्या मनात काही शंका आहेत का? तुमच्या प्रश्नाची उत्तरे द्यायला मला नक्कीच आवडेल. तंत्रज्ञान शिका आणि सक्षम व्हा. यूट्यूबवरील हा व्हिडिओ तयार करण्यासाठीच्या मदतीबद्दल मी गुगल जेमिनी, ChatGPT, voice Meta AI आणि आवाजासाठी व्हॉइस ओव्हर 11 लॅब्स यांचा आभारी आहे. पुढील व्हिडिओ AIसाठी उपलब्ध विविध चॅटबॉट्स, उदाहरणार्थ गुगल जेमिनी, ChatGPT, WhatsApp Meta AI इत्यादीमध्ये विशेष करून मराठी भाषेमध्ये प्रॉम्प्ट कसे वापरायचे, प्रश्न उत्तराव्यतिरिक्त AIचे विविध उपयोग याबाबत मी प्रत्यक्ष कृतीचा स्क्रीन रेकॉर्डेड व्हिडिओ लवकरच माझ्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट करणार आहे. तरी कृपया आपण माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून पुढील व्हिडिओ नोटिफिकेशन त्वरित मिळवा. आपला रामचंद्र साठे. चला तर मग प्रथम न विसरता चॅनल सबस्क्राईब करूया. धन्यवाद.